आपल्या भागात नव्यानं सुरू होत आहे महिलांसाठी खास beauty zone and spa parlour. पत्ता: शालिनीनगर बस स्टॉप, कुपवाड रोड. माजी सरपंच चंद्रकांत करांडे विहीर स्वच्छ करण्यासाठी उतरले पाण्यात. सांगोला तालुक्यातील डिकसळ गावचे सरपंच व माजी सरपंच माननीय चंद्रकांत करांडे हे गावच्या विकासाच्या कामासाठी कायम एक पाऊल पुढे असतात. तसेच माननीय चंद्रकांत करांडे यांचे वडील कैलासवासी भीमराव करांडे हे सरपंच असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांचे पहिल्यापासून विश्वासक खांदे समर्थक होते. असाच वारसा चालवत माननीय चंद्रकांत करांडे हे दीपक आबा साळुंके पाटील यांचे विश्वासू खांदे समर्थक असून यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील तरुण पिढीला, वयोवृद्धांना व नागरिकांना विश्वासात घेऊन या गावात सरपंच पदावरती असतानाही या गावचा विकासाबाबतीत कायापालट केला. तरी माजी सरपंच असून देखील या गावाला पाणी पुरवठा करणारी विहीर असून रविवारी सरपंच, माजी सरपंच व गावातील तरुण मुले घेऊन त्या विहिरीत उतरून विहीर स्वच्छ करण्यासाठी सहभाग घेतलाय. असे सरपंचांनी पुढाकार घेतल्यानं हे दृश्य पाहून मनाला वाटलं असे तर प्रत्येक गावात सरपंचांनी अशी भूमिका घेतली तर गावचा विकास का होणार नाही? तसेच चंद्रकांत करांडे हे गावात पक्षपाती न करता अन्याय होत असेल तर त्यांच्यासोबत जाऊन त्यांना योग्य ते न्याय मिळवून देण्यासाठी कायमच एक पाऊल पुढे असतात. गावात येणाऱ्या अडीअडचणीला व सुखदुःखातही ते सामील असतात. या सरपंचांच्या विकासाच्या कामाबद्दल तरुण पिढी, नागरिकातून व वयोवृद्धांमधून आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क press police time news 24, मुख्य संपादक शिवाजी.